नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 11 सप्टेंबर 2024. बाजार समिती अकोला, आवक 1272 क्विंटल, कमीत कमी 3900, सरसंद्र 4325, जास्तीत जास्त दर 4515 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी आवक 110 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्र 4150, जास्तीत जास्त दर 4300 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वणी, आवक 254 क्विंटल, कमीत कमी 4430, सरसंद्र 4500, जास्तीत जास्त 4550 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.